अर्थसंकल्पातून पगारदारांना मोठा दिलासा पगारदारांचं बारा लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त इतर उत्पन्न मिळवणाऱ्यांना मात्र कर भरावा लागणार सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करणारा अर्थसंकल्प पंतप्रधान मोदींकडून अर्थसंकल्पाचं कौतुक विमा क्षेत्रात शंभर टक्के परकीय गुंतवणुकीला मान्यता मोदी सरकारचा धाडसी निर्णय तेल बिया आणि भरडधान्य उत्पादन वाढीसाठी सहा वर्षांची योजना घोषित केंद्रीय अर्थसंकल्पात मोदी सरकारची घोषणा किसान क्रेडिट कार्डची कर्जमर्यादा तीन लाखांवरून पाच लाख कापूस उत्पादकांसाठी नवीन योजना आणण्याची घोषणा अंदमान निकोबार परिसरात संवर्धनासाठी भारत सरकारचे विशेष प्रयत्न मच्छीमारांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्राची विशेष तरतूद धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी कुठेही दबाव नाही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत पंकजाचा सावध पवित्रा